MIDC कडून कमी दाबाने आणि ठराविक वेळेत मिळणारे पिण्याचे पाणी, तसेच विजेचा खेळखंडोबा, जलजीवन मिशन ठेकेदाराकडून रखडलेल्या कामामुळे अलिबाग शहरापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावरील खंडाळे ग्रामपंचायत हद्दीतील खंडाळे, ढोलपाडा, नेहुली गावासह रुळे, पवेळे, सागाव, मधलापाडा आदी गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी 18 ते 20 दिवस वाट पाहावी लागत असल्याने खंडाळे गावातील महिलांनी मंगळवारी ग्रामपंचायतीवर धडक दिली. मागील वर्षीच्या उन्हाळ्यातही 20 ते 22 दिवसांनी स्थानिकांना पिण्याचे पाणी मिळायचे. यावेळी त्यात बदल होईल असे वाटत होते, परंतु याही वर्षी उन्हाळ्यात 18 ते 20 दिवसांनी स्थानिकांना पिण्याचे पाणी मिळत असल्याने गावातील महिला संतप्त झाल्या आहेत. याकडे स्थानिक आमदारांसह विविध पक्षाच्या नेत्यांचेही दुर्लक्ष होत असल्याबद्दल स्थानिकांनी खंत व्यक्त केली आहे. या ग्रामपंचायत हद्दीतील गावांना फार पूर्वी उमटे धरणातून पाणीपुरवठा व्हायचा. त्यानंतर या गावांसाठी दोन वेळा नळपाणी पुरवठा योजना राबविण्यात आल्या. या योजनेतूनही स्थानिकांना पुरेसे आणि नियमित पाणी कधीच मिळाले नाही. त्यानंतर नव्याने या ग्रामपंचायत हद्दीतील पाण्याचा प्रश्न सुटण्यासाठी सरकारची जलजीवन मिशन ही योजना ठेकेदारामार्फत राबविण्यात आली. मात्र या योजनेचेही काम अपूर्णावस्थेत असल्याने याही योजनेचा कोणताच फायदा स्थानिकांना झाला नाही. खंडाळे गावात गावकीच्या दोन विहिरी आहेत. त्यातील पाण्याला वास येत असल्याने तेही पाणी स्थानिकांना वापरता येत नाही. परिणामी आजही स्थानिकांवर पाणी पाणी करण्याची वेळ आली आहे.
आम्हाला बुधवार, उद्या 15 दिवस आणि अजून 4 दिवस 15 दिवस.
खूप वास येते, मग MIDC पाणी कसलं येते?
पहिले 18 दिवसांनी तरी यायचं काय? 18 दिवसांनी तरी ठीक आहे.
वास येते का?
तुम्ही 18 दिवस जास्त घालवता.
10 दिवसांनी.
हो, आमच्या घरात बघायला या तुम्ही, पिंपात वास येते की नाही प्रत्यक्ष.
जंतू पडलेत पाण्यात, लहान लहान पोरं आहेत नुसती.
जंतू पाण्यात आहेतच.
एवढ्या दिवसाचं पाणी काय करणार आम्ही, कसं प्याणार?
Janoday करिता अमुलकुमार जैन, अलिबाग.